हे बघा, आपण विभाज्यतेच्या कसोट्या शिकतोय, ठीक आहे. तर कालपर्यंत आपण 2ची, 5ची आणि 10ची या विभाज्यतेच्या कसोट्या शिकल्या. त्यानंतर आपण 3च्या कसोटीसाठी एक तक्ता शिकले की तक्त्यामध्ये जेवढी आपल्याला दिलेली संख्या असते त्या संख्येतील सर्व अंकांच्या बेरजेला 3ने भाग जात असेल तर त्या पूर्ण संख्येला सुद्धा 3ने भाग जातो. मग यावरून 3ची विभाज्यतेची कसोटी अशी तयार झाली आहे की कोणती किती मोठी संख्या आपल्याला दिली असेल तर त्या संख्येतील सर्व अंक घ्यायचे, त्या अंकांची बेरीज करायची आणि अंकाची बेरीज करून जे काही उत्तर येतं त्या उत्तराला जर 3ने भाग गेला तर ते पूर्ण कितीही अंकी संख्या असो त्या पूर्ण संख्येला 3ने सुद्धा भाग जातो. ही झाली 3च्या विभाज्यतेची कसोटी, ठीक आहे. तर ती कसोटी आपण लिहू आता. तर 3ची विभाज्यतेची कसोटी, हे बघा, जर कोणत्याही संख्येतील अंकांच्या बेरजेला 3ने निशेष भाग जात असेल तर ती संख्या 3ने विभाज्य असते. चला हे बघा, 3ची विभाज्यतेची कसोटी. मग काय शिकतोय आपण कसोटीत? जर कोणत्याही संख्येतील अंकांच्या बेरजेला, कोणतीही संख्या घ्या, त्या संख्येतील जेवढे काही अंक असतील त्या सर्व अंकांची आपण बेरीज करा आणि जी बेरीज येते त्या बेरजेला जर 3ने भाग गेला तर त्या बेरजेला 3ने निशेष भाग जात असेल, निशेष म्हणजे पूर्ण भाग जात असेल तर ती जी संख्या आहे ते 3ने विभाज्य असते, म्हणजे त्या संख्येला 3ने पूर्ण भाग जातो. आलं लक्षात? ठीक आहे. तर यावर आधारित आपण उदाहरण घेऊ. समजा उदाहरणार्थ 9428. आता या संख्येला 3ने भाग जातो का नाही हे शोधण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, तर या सर्वांची, या संख्येतील सर्व अंकांची काय करावं लागेल, बेरीज. आणि त्या बेरजेला जर 3ने भाग गेला तर या पूर्ण संख्येला सुद्धा 3ने भाग जातो. मग या संख्येतील अंकांची बेरीज करू, बेरीज करू. मग या संख्येतील अंकांची बेरीज करू आपण. तर हा आहे 9 अधिक 4 अधिक 2 अधिक 8, किती झाली बेरीज करा रे? तर 9 4 13 14 15, 15 आणि 8
15, 9, 8, 22,
किती झाले?
23.
बरोबर. तर येथे 23 ला 3 ने भाग जात नाही. भाग जातो का रे?
नाही.
नाही. 23 ला 3 ने भाग जात नाही म्हणून 9428 ला सुद्धा 3 ने पूर्ण भाग जात नाही, पूर्ण भाग जात नाही. ठीक आहे. आता बघा भागून पाहू आपण. 9428 ला 3 ने भागू आपण. करा विचार, 3च्या पाड्यात 9 येतो का रे?
हो.
मग 9 येतो, किती वेळा येतो रे?
तिसऱ्यांदा.
मग इथे लिहिला 3 त्रिक 9, 9तून 9 गेले 0, पुढचा 4 खाली आणला, 3च्या पाड्यात 4 येत नाही, त्याच्या आधी 3च येतो, 3 1 3, उरले किती वजा बाकी केल्यावर 1, पुढचा खाली आणला 2, मग 3च्या पाड्यात 2 येतो का रे?
3.
नाही, सॉरी 3च्या पाड्यात 12 येतो ना, हो.
नाही.
मग 3 चोक 12, उरले 0, पुढचा 8 खाली आणला, 3च्या पाड्यात 8 येत नाही, त्याच्या आधी 6 येतो, 3 दुनी 6, उरले 2, ही उरली बाकी. मग या ठिकाणी बाकी 0 आली नाही, याचा अर्थ या संख्येला 3 ने निशेष भाग जात नाही. बाकी जर 0 राहिली असती, ते खाली बाकी 0 आली असती तर 3 ने निशेष भाग गेला असता. आलं लक्षात? उदाहरण समजलं? ठीक आहे. याच्यानंतर पुढचं उदाहरणही घेणार आहे. हे सर्वांना समजलं असेल तर इथे आपण लिहून घेऊ. म्हणून 3428 ला 3 ने पूर्ण भाग जात नाही, पूर्ण भाग जात नाही. परत सांगू का? लक्षात आला का मुद्दा?
हो.
लक्षात घ्या, या संख्येतील पूर्ण अंकांची बेरीज केली, ती बेरीज आली होती 23. आपल्याला माहिती आहे 3च्या पाड्यात 23 येतो का? नाही. म्हणजे 23 ला 3 ने पूर्ण भाग जात नाही.
नाही.
म्हणजेच ही जी पूर्ण संख्या आहे 9428 याला सुद्धा 3 ने पूर्ण भाग जात नाही. आपण इथे भागून पाहिलं, भागून पाहिल्यानंतर शेवटी बाकी किती उरली? 2. मग बाकी जर 0 राहिली असती तर पूर्ण भाग गेला असता, परंतु बाकी 2 उरली, म्हणजे या ठिकाणी 9428 ला 3 ने पूर्ण भाग गेला नाही. आलं लक्षात? चला हे उदाहरण लिहा, मग पुढचं उदाहरण समजवतो. ठीक आहे. हे बघा, आता उदाहरण आपण 2 घेतोय. याच्यामध्ये संख्या घेतली आहे 5427. आता या संख्येतील अंकांची आपण काय करू? बेरीज. मग या संख्येतील अंकांची बेरीज करायची आहे, म्हणजे हा 5 अधिक हा किती आहे 4 अधिक किती 2 अधिक किती 7. करा बेरीज. 5 अधिक 4 9, 9 आणि 2 11, 11 आणि 7 18.
9.
मग या ठिकाणी हा जो 18 आलेला आहे या 18ला 3 ने पूर्ण भाग जातो का नाही?
हो.
18 तीनाच्या पाड्यात 18 येतो का नाही? म्हणजे या 18ला म्हणजे बेरजेला 3 ने पूर्ण भाग जातो, म्हणून ही जी संख्या आहे 5427 याला सुद्धा 3 ने पूर्ण भाग जातो. मग आता खरंच जातो का नाही? तर यासाठी आपण या ठिकाणी 5427 ला 3 ने भागू. करा विचार, 5427 ला 3 ने भागताना 3 इथे लिहिला तर 3च्या पाड्यात पहिले 5 येतो का?
नाही.
नाही, त्याच्या आधी काय येतो? 3. मग इथे लिहायचा 3 1 3, उरले 5तून 3 गेले 2, पुढील अंक खाली आणला, पुढचा किती आणला खाली? 4. मग 5च्या पाड्यात सॉरी 3च्या पाड्यात 24 येतो का नाही? किती वाजता येतो?
आठव्यांदा.
हा, मग 3च्या पाड्यात 24, 3 8 24, 24 मधून 24 गेले 0, पुढचा अंक कोण आणला खाली?
8 1 24. 0. 2.
2. आता 3च्या पाड्यात 2 येतो का?
नाही.
3पेक्षा 2 कसा आहे?
लहान.
मग इथे 3पेक्षा 2 लहान आहे, म्हणजे भाजकापेक्षा भाज्य लहान असेल तर आपण 0 घेतो. काय घेतो? 0. मग इथे 0 घेतला की हा 0 आपण उत्तरात भागाकारातही घेतो. मग वजाबाकी केल्यावर पुन्हा 2 खाली आल्यानंतर पुढचा राहिलेला अंक खाली आणायचा. पुढचा कोण आहे मग? तो खाली आणल्यानंतर झाले 27, आणि 3च्या पाड्यात 27 येतो का?
7. हो.
कितव्यांदा येतो?
नव्यांदा.
हा, मग इथे 3 नम 27 आणि 27 मधून 27 गेले 0, इथे बाकी 0 उरली. बाकी किती उरली रे? 0. बाकी 0 आली म्हणजे भागाकाराची क्रिया संपली आणि भाग पूर्ण गेला. भाग कसा गेला? पूर्ण. म्हणून या ठिकाणी 5427 ला 3 ने निशेष भाग जातो किंवा पूर्ण भाग जातो. दिसतं का आपल्याला? आलं का लक्षात? तर अशा रीतीने या ठिकाणी तीनाची कसोटी आपल्याला लक्षात आली की कोणतीही कितीही मोठी संख्या दिली असेल तर त्या संख्येतील सर्व अंकांची बेरीज करायची. जर त्या सर्व अंकांच्या बेरजेला तीनाने भाग गेला तर त्या पूर्ण संख्येला सुद्धा तीनाने पूर्ण भाग जातो. इतकी सोपी कसोटी आहे, प्रत्येकानं लक्षात ठेवायची. जशी तीनाची कसोटी आहे सेम पुढे आपण नवाची कसोटी शिकणार आहे, नवाची पण तशीच आहे. ओके, लक्षात आलं? चला लिहा. ठीक आहे, हे बघा आता आपण शिकतोय 4ची विभाज्यतेची कसोटी. 3ची झाली, आता 4ची शिकतोय. 4ची विभाज्यतेची कसोटी थोडीशी वेगळी आहे तीनाच्या कसोटीपेक्षा, मग तरी आपण ती सर्वांनी पाठ करून लक्षात ठेवून त्याचा उदाहरणांमध्ये वापर करता आला पाहिजे. लक्षात घ्या. तर 4ची विभाज्यतेची कसोटी काय आहे तर बघा, जर कोणत्याही संख्येतील दशक व एकक स्थानच्या अंकांनी तयार होणाऱ्या संख्येला 4ने निशेष भाग जात असेल तर ती संख्या 4ने विभाज्य असते. म्हणजे काय रे, तर कोणतीही दिलेली संख्या बघायची, त्याच्यातील दशक आणि एकक स्थानचा अंक मिळून एक संख्या तयार होते, त्या संख्येला 4ने जर भाग जात असेल तर त्या पूर्ण संख्येला सुद्धा 4ने भाग जातो. आता इथे आपण या संख्या लिहिलेल्या आहे, त्या संख्येमधून 4ने भाग कोणाकोणाला जातो आणि कसं ओळखायचं पूर्ण संख्येला न भागताना सुद्धा. तर बघा, सगळ्यात आधी दशक आणि एकक संख्या मिळून जी संख्या होती त्याला वेगळी काढू. इथे दशक काय आहे?
9.
एकक काय आहे?
2.
दशक आणि एकक मिळून संख्या यातली तयार झाली 92, 92.
92.
मग या 92 ला 4ने भाग जातो का, तर ते बघायचं आधी. मग 92 ला 4ने भागून पाहायचं आपण. 4ने भागायला 4च्या पाढ्यात 9 येतो का?
नाही.
त्याच्या आधी काय येतो? मग इथे 8 लिहिला.
8.
4च्या पाढ्यात 8 कितव्यांदा आला रे?
दुसऱ्यांदा.
बरोबर. मग वजाबाकी करा, 9तून 8 गेला 1, पुढचा अंक खाली आणला 2, किती झाले एकूण?
1. 12.
मग 4च्या पाढ्यात 12 येतो का?
हो.
बोला. मग 4च्या पाढ्यात 12 येतो.
हो.
कितव्यांदा येतो रे? तिसऱ्यांदा. 12तून 12 गेले 0. मग या एकक आणि दशक आणि एकक मिळून जो तयार झालेली संख्या आहे त्याला जर 4ने पूर्ण भाग गेला, पूर्ण गेला का नाही इथे? जर 4ने पूर्ण भाग गेला तर या 992 ला सुद्धा 4ने पूर्ण भाग जातो. मग ते पण भागून बघू आपण खरोखर जातो का. तर 992 ला परत 4ने भागू. 4च्या पाढ्यात 9 येत नाही, त्याच्या आधी 8 येतो. 4 4 दुनी 8, 9तून 8 गेला 1, पुढचा 9 आणला, किती झालं रे?
8.
19.
19.
4च्या पाढ्यात 19 येतो का? नाही. त्याच्या आधी काय येतो?
16.
16. कितव्यांदा येतो रे?
चौथ्यांदा.
4 चौक 16. 9तून 6 गेले 3, एकातून 1 गेला 0. पुढचा अंक कोण आहे? तो खाली आणला.
2.
आता 9ने या ठिकाणी 32 ला भाग जातो का? तर 4ने 32 ला भाग जातो का? तर 4च्या पाढ्यात 32 हा कितव्यांदा येतो?
आठव्यांदा.
हा, मग या ठिकाणी शेवटी बाकी 0 आली, म्हणजे भागाकाराची क्रिया पूर्ण झाली आणि 992 ला 4ने पूर्ण भाग गेला. आलं लक्षात?
गेला. हो.
तर हे पहिलं समजून घेतलं. आता दुसऱ्या याच्यातलं दुसऱ्या जी संख्या दिली आहे 7314, याच्यातील दशक काय रे
दशक 4 1 1 4.
आणि एकक काय आहे? मग किती झाली इथे? 14. 4ने 14 ला भाग जाईल का? 4च्या पाढ्यात 14 येतो का?
नाही.
4च्या पाढ्यात 14 येत नाही. मग जर या 14ला 4ने भाग गेला नाही, आता हा 14 आहे, या 14ला 4ने भाग गेला नाही तर या ठिकाणी आपल्याला ही बाकी उरते.
पट्टी.
बघा 4ला 14ला आपण 4ने भागून पाहिलं तर बाकी किती उरते रे? 2.
2.
मग ही जी 7314 आहे याला 4ने भाग जातो का नाही ते बघू. तर इथे आपण 7314ला 4ने भागून पाहू. 4च्या पाढ्यात 7 येतो का?
नाही.
त्याच्या आधी काय येतो?
त्याच्या आधी 8.
4 1, उरले किती?
4 4 4.
3.
3 3
छेदस्थानी काय आणला? खाली काय आणला? 3.
3.
4च्या पाढ्यात 33 येत नाही, त्याच्या आधी काय येतो?
त्याच्या आधी 32.
32. कितव्यांदा येतो? आठव्यांदा. मग उरले किती इथे?
आठव्यांदा.
1.
1 1.
पुढचा काय आणला खाली? 1. 4च्या पाढ्यात 11 येतो का? नाही.
नाही.
त्याच्या आधी काय येतो? 8.
8.
4 त्रिक 4 दुनी 8, उरले किती रे? 3. खाली काय आणला? 4. किती झाले? 34. 4च्या पाड्यात 34 आठ येतो 32. वजाबाकी केल्यावर उरले 2, ही बाकी उरली. मग 4ने 7314 ला पूर्ण भाग जात नाही. मग इथे आपण जी दशक आणि एकक मिळून संख्या तयार केली होती 14, त्या 14 ला पण 4ने भाग जात नव्हता आणि पूर्ण संख्या जी होती 7314 याला सुद्धा 4ने पूर्ण भाग जात नाही. आलं लक्षात? ठीक आहे, पुढच्या उदाहरणाकडे जाऊ आपण, पुढची संख्या बघू. पुढची संख्या आहे 6448. यामध्ये दशक आणि एकक मिळून संख्या तयार होते ती वेगळी काढू. तर हा दशक 4 आहे, एकक 8 आहे, ती संख्या तयार झाली 48. मग 48 ला 4 ने भाग जातो का? तर याला 48 ला 4 ने भागून पाहायचं. 4च्या पाड्यात 4 येतो, 4 1 4, 4तून 4 गेला 0, खाली 8 आणला, 4च्या पाड्यात 8 येतो, 4 दुनी 8, 8 दोन 8 गेला 0, बाकी 0 आली, भागाकारची क्रिया पूर्ण झाली आणि या 48 ला 4ने पूर्ण भाग गेला. मग या 48 ला जर 4ने पूर्ण भाग जात असेल तर ही पूर्ण संख्या 6448 ला सुद्धा 4ने पूर्ण भाग जाईल. तो जातो का नाही आपण इथे बघू. मग 6448 ला पुन्हा आपण 4ने भागून बघू. 4च्या पाड्यात 6च्या पहिले 4 1 4, किती उरले? 2. खाली काय आणला? 4. 6च्या 4च्या पाड्यात 24 येतो, 4 सक 24, 24 मधून 24 गेले 0, पुढचा अंक खाली आणला 4, 4 1 4, 4तून 4 गेले 0, पुढचा अंक खाली आणला 8, 4 दुने 8. मग या ठिकाणी बाकी उरली 0, बाकी 0 आली म्हणजे भागाकाराची क्रिया पूर्ण संपली. मग या ठिकाणी बाकी जर 0 येत असेल तर या संख्येला 4ने निशेष भाग गेला. कसा भाग गेला? निशेष भाग गेला. आलं लक्षात? ठीक आहे, पुढे बघा, या ठिकाणी एकक आणि दशक मिळून तयार झाली 16. काय तयार झाली रे सांगा बा? 4च्या पाड्यात 16 येतो का नाही? 4ने 16ला भाग जातो का नाही? हा, म्हणजे या ठिकाणी 8116 ला सुद्धा 4ने पूर्ण भाग जाईल. आलं लक्षात? ठीक आहे, पुढची संख्या आहे 7 आणि 3 मिळून तयार झालेली 73. 73 ला जर तुम्ही 4ने भागलं, 73 ला 4ने भागलं तर 4ने पूर्ण भाग जात नाही, म्हणून 7773 ला सुद्धा 4ने पूर्ण भाग जाणार नाही. ठीक आहे, पुढची संख्या आहे 3024. यातला दशक आणि एकक मिळून तयार झालेली संख्या आहे 24. 24 ला 4ने पूर्ण भाग जातो.
चाराच्या पाड्यात 24 येतो का नाही? म्हणजे या ठिकाणी 3024 ला सुद्धा चाराने पूर्ण भाग जाणार. आलं लक्षात? तर अशा पद्धतीने चारची कसोटी आपण समजून घेतली. चारच्या कसोटीसाठी दिलेली कोणतीही संख्या असेल तर त्या संख्येतील दशक आणि एकक मिळून जो संख्या तयार होते त्या संख्येला चाराने भाग जात असेल तर पूर्ण संख्येला सुद्धा चाराने भाग जातो. बघा इथे 92, शेवटी बघा 92 हा दशक आणि एकक मिळून तयार झाला होता, याला चाराने भाग गेला तर 992 ला सुद्धा चाराने भाग जातो. इथे 1 आणि 4 14 होतात, चाराच्या पाड्यात 14 येत नाही, म्हणजे 7314 ला चाराने पूर्ण भाग जात नाही. इथे 4 आणि 8 48, याला चाराने पूर्ण भाग जातो म्हणून 6448 ला सुद्धा चाराने पूर्ण भाग जातो. त्यानंतर 1 आणि 6 16, 16 ला सुद्धा चाराने पूर्ण भाग जातो म्हणून 8116 ला सुद्धा चाराने पूर्ण भाग जातो. या ठिकाणी 7 आणि 3 73, 73 ला चाराने पूर्ण भाग जात नाही म्हणून 7773 ला चाराने पूर्ण भाग जात नाही. इथे 2 आणि 4 24, ही दशक आणि एकक मिळून तयार झालेली 24 ला चाराने भाग जातो म्हणून 3024 ला सुद्धा चाराने पूर्ण भाग जातो. आलं लक्षात? ठीक आहे. आज आपण 3ची आणि 4ची अशा दोन कसोट्या शिकल्या. सर्वांनी उद्या त्यांना पाठ ठेवा. ओके, ठीक आहे.